विजय राडिया हा राजकोटमधील एका खेडेगावात शैक्षणिक संस्थेचा विश्वस्त आहे. या शैक्षणिक संस्थेत शिकणाऱ्या एकवीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करून विजय राडाडिया हा फरार झाला होता.
Snow Music Studio.
पोलिसांनी त्याचा शोध घेतला पण सापडत नव्हता. त्यानंतर विजय राडाडिया याने तब्बल चाळीस दिवसानंतर आत्मसमर्पण केले. सुनावणीवेळी न्यायालयाने त्याला नऊ सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत पाठवले आहे. एका इंग्रजी वृत्तपत्राने दिलेल्या वृत्तानुसार पीडित मुलीने आपल्या तक्रारीत म्हटले की ती संस्थेत पदवीचे शिक्षण घेत होती आणि कॅम्पसमधील वसतिगृहात काम करत होती.
Snow Music Studio.
संस्थेचे तत्कालीन व्यवस्थापकीय विश्वस्त मधु थधानी आणि विजय राडाडिया यांची मैत्री होती.
Snow Music Studio.
त्यामुळे ते दोघे अनेकदा कॅम्पसमध्ये येत होते. या दोघांनी जून दोन हजार तेवीस पासून माझ्याशी ओळख वाढवण्याचा प्रयत्न केला. यानंतर जवळपास पंधरा दिवसांनी मधुने मला फोन केला आणि कॉलेजमध्ये न जाता खोलीत थांबण्यास सांगितले.
Snow Music Studio.
यानंतर मधु थधानी आणि विजय राडाडिया हे दोघेही माझ्या खोलीत आले आणि त्यांनी मला धमकावत माझ्यावर बलात्कार केला. मुलीने एफ I आरमध्ये आरोप केला की संस्थेच्या तत्कालीन व्यवस्थापकीय विश्वस्तांना सर्व काही माहीत असल्याचे मधु धदानीने सांगितले होते.
Snow Music Studio.
त्यानंतरही तो माझ्यावर लैंगिक छळ करत होता. मी दोन हजार चोवीसमध्ये पुढील शिक्षणासाठी सुरतला गेली होती. तिथेही मधु धदानी मला दोनदा भेटला आणि त्याने माझ्यावर लैंगिक छळ करून लग्न करण्यासाठी धमकावले.
Snow Music Studio.
यावेळी त्याने इतर पुरुषांशी तुला लग्न करू देणार नसल्याचा इशाराही दिला. दरम्यान पोलिसांनी पीडित मुलीच्या तक्रारीवरून पंचवीस जुलै रोजी विजय राडाडिया आणि गावचे माजी सरपंच मधु धदानी या दोघांवर गुन्हा दाखल केला होता.
Snow Music Studio.
मधु धदानी हा व्यवसायाने शेत शेतकरी आणि बांधकाम व्यावसायिक आहेत. त्याला दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली होती.
Snow Music Studio.
सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. तर विजय राडाडिया हा गेल्या चाळीस दिवसांपासून बेपत्ता आहे. न्यायालयाने तीन सप्टेंबर रोजी याचिका फेटाळली. यानंतर विजय राडाडिया याने पाच सप्टेंबर रोजी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. त्याला सहा सप्टेंबर रोजी अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले.
Snow Music Studio.
यावेळी न्यायालयाने त्याला नऊ सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.